प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती जर नवीन असाल तर ऐका, चांगलं वाटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, मला सहज एका वारकरी महात्म्यांनी म्हटलं की महाराज, तुम्ही बऱ्याच वेळेला व्हिडिओ बनवताना टी शर्टवरती दिसता, पॅन्टवरती दिसता, खरं तर तुम्हाला सफेद वेशभूषेमध्ये असलं पाहिजे. तर त्यांना म्हटलं की बघा, पहिली गोष्ट वेशभूषेचं नाव वारकरी नसतं, त्याचं जीवन जगण्याची जी पद्धती आहे किंवा त्याची जी जीवन जगण्याची परिभाषा आहे त्या परिभाषेचं नाव वारकरी असतं. ज्याने राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, षड्रिपू, विकार या सगळ्या विकारांवरती वार केलेला आहे तो वारकरी असतो. आणि खऱ्या अर्थानं ही गोष्ट तंतोतंत आम्ही पाळतो. त्यामुळे आमची वेशभूषा महत्त्वाची नाही आहे, तर संत असण्याची परिभाषा फार महत्त्वाची आहे बाबांनो. खरं तर आत्ता नवीन नवीन कीर्तनकार बनवण्यासाठी कितीतरी संस्था उभ्या आहेत, परंतु बऱ्याचशा संस्था घोटाळ्यामध्येच अडकलेल्या दिसतात. या संस्थेत ते झालं, त्या संस्थेत हे झालं, याच्याशिवाय बातमीच नाही आहे. या महाराजांनी ते केलं, त्या महाराजांनी शिव्या घातल्या. आता मला सांगा, सफेद शुभ्र कपडे घालून जर आई बहिणीवरून शिव्या देणारी क्लिप जर वारकऱ्यांची येत असेल तर हे अस्वस्थ करण्यासारखं नाही आहे का? अहो, त्यांच्यापेक्षा आम्ही टी शर्ट आणि जीन पॅन्ट घालणारे बरे नाही का? खरं सांगायचं झालं तर ज्यांनी विकारांवरती वार केलाय ना तो खरा वारकरी. वेशभूषेनं वारकरी नसतो, तर त्याच्या जगण्याच्या परिभाषेनं वारकरी असतो. इतक्या संस्था खरं तर घोटाळ्यामध्ये बातम्यांमध्ये येतात, त्यावेळेला आम्ही महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे हे म्हणायला सुद्धा लाज वाटत नाही आम्हाला. खरं तर संस्था कशाची आहे? चांगले विचार देण्याची. मग चांगले विचार देण्याच्या संस्थेमधली बातमी अशी येऊच कशी शकते?
विचार करण्यासारखी गोष्ट आहे, चिंतन करण्यासारखी गोष्ट आहे. हा, बोटावरती मोजण्या इतक्या संस्था अशा आहेत की ज्यांच्यावरती थोडासुद्धा लांछनास्पद किंवा लज्जास्पद डाग नाही आहे. अशा संस्थेचं मी मनापासून स्वागत करतो आणि खरं तर तिथे त्या संस्थेमध्ये नक्कीच चांगले कीर्तनकार घडतील. मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, सूचित करायची आहे. नामदेव महाराजांनी जगाला हा ज्ञानबोध देण्यासाठी म्हटलं की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. संपूर्ण जगामध्ये हा ज्ञानदीप लावूया प्रकाशाचा आणि लोकांना अंधारातून प्रकाशाकडे आणूया, अज्ञानातून ज्ञानाकडे आणूया आणि खऱ्या अर्थानं विठ्ठलाचं रूप काय आहे हे लोकांना समजलं पाहिजे. म्हणून नामदेव महाराज म्हटले की नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. आता नामदेव महाराजांनी कीर्तनाला सुरुवात केली तेव्हा कोणत्या संस्थेत भाग घेतला होता, कोणत्या संस्थेत कीर्तन शिकले? नाही. एवढंच नव्हे नव्हे तर गाडगे महाराजांनी जेव्हा स्वच्छता अभियानाचा धडा सगळ्यांना दिला, शाळेचं महत्त्व समजावून सांगितलं, लोकांना भ्रमातून बाहेर काढलं, तेव्हा ते कीर्तनाच्या माध्यमातूनच सांगत होते. मला जरा सांगता का गाडगे महाराज कोणत्या संस्थेमध्ये शिकले? प्रायव्हेट संस्था त्यांची कोणती होती? त्यांची संस्थाच नव्हती, त्यांची संस्था फक्त भगवंताचं चरण. मला सांगा, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी गाढवाला पाणी पाजलं आणि सगळ्या जगाला बोध दिला, तेही कीर्तनाच्या माध्यमातून. मला सांगा, शांतीब्रह्म एकनाथ महाराज असतील, नामदेव महाराज असतील, गाडगे महाराज असतील, या एका तरी महात्म्यांनी किंवा जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय असतील, या एका तरी महात्म्यांनी कोणत्या संस्थेत भाग घेऊन कीर्तन शिकलेत का? नाही, कीर्तन शिकले नाहीत. अहो, तुम्ही संस्थेत भाग घेऊन कीर्तनकार बनाल, तुमचं पाठांतर होईल, पण हरीविषयी आत्मज्ञानानं आत्मबोधानं पाठ असणं याच्यात मात्र अंतर होईल. खरं तर जेवढे संत महात्मा झाले, शांतीब्रह्म एकनाथ महाराज, नामदेव महाराज, जगद्गुरु तुकोबाराय किंवा एकनाथ महाराज, हे सगळे जे संत महात्मा कीर्तनाच्या माध्यमातून जो प्रचार प्रसार करत होते, त्यांची गोष्टच अशी होती की सहज बोलणे, काय सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. की सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती.
खरं तर संतांच्या मुखातून सहज बोलणं येतं, परंतु त्यानं समोरच्या व्यक्तीचं हितच होतं अशी गोष्ट सहज निघते. त्याला म्हणायचं विठुरायाचा आशीर्वाद, त्याला म्हणायचं खरा कीर्तनकार की सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. खरं तर आत्ता संस्थेमधून कीर्तनकार घडतायत, नाही असं नाही, परंतु त्याच संस्थेमधून चांगले कीर्तनकार घडतायत की ज्या संस्थेमधून खऱ्या अर्थानं प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालतेची शिकवण मिळते. अहो, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या अंगावरती विकृत व्यक्ती जो कुणाच्या तरी सांगण्यावरून एकशे आठ वेळा पान खाऊन थुंकतो, तरी शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात की अरे मी भाग्यवान आहे, तुझ्यामुळे मला एकशे आठ वेळा आंघोळ करायला मिळाली. आज एखाद्या एखाद्या वारकरी कीर्तनाच्या व्यक्तीला किंवा कीर्तनकाराला एक चूक जर दाखवली की अभंगात महाराज इथे इथे चुकलंय, अहो डायरेक्ट त्या व्यक्तीला फोन करून आई बहिणीवरून शिव्या घालणारे कीर्तनकार पण आहेत. मग शांतीब्रह्म एकनाथ महाराज बघा एकशे आठ वेळा पान खाऊन त्यांच्या अंगावरती थुकले. आज जर यांच्या अंगावरती ज्या सफेद कुडत्यावरती जर कोण पान खाऊन थुकलं तर त्या व्यक्तीची काय अवस्था करतील. आज साधी चूक दाखवली तर शिव्या घालतात, मग पान खाऊन थुकल्यानंतर मर्डर करतील एखाद्याची. जरा चिंतन करा, विचार करा, आपण संत आहोत. ना किसी के अभाव में जीवो, ना किसी के प्रभाव में जीवो. अरे अपना जीवन है संतों वाला, संतों के स्वभाव में जीवो. प्रेमाने बोला, धन्य रंग.